ग्यान की वाचनालय आणि ABP MAJHA यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा राज्याच्या ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये एका निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभाग घेतला. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतची मुदत यासाठी विद्यार्थ्यांना देण्यात आली होती. यात विद्यार्थ्यांनी त्यांच्या गावचं पाण्याचं नियोजन आणि सिंचन याबद्दल स्वतःचं मत स्वतःच्या शब्दात पत्ररूपानं लिहायचं असा स्पर्धेचा साधा नियम होता. राज्यभरातून या स्पर्धेला विद्यार्थ्यांकडून उदंड प्रतिसाद मिळाला. ABP MAJHA आणि ज्यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला गेला ते ग्यान की वाचनालयाची चळवळ चालवणारे प्रदीप लोखंडे सर सध्या आपल्यासोबत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं तब्बल पंचेचाळीस हजार निबंध वजा पत्र लोखंडे यांच्याकडे आलेले आहेत. विशेष म्हणजे ही सर्व पत्र विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहेत आणि या सगळ्याबद्दल प्रदीप लोखंडे सर स्वतः आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे ABP माझामध्ये. एकंदरीतच कसा होता हा सगळा अनुभव?
फारच छान. कालपर्यंत ग्रामीण महाराष्ट्रातनं विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने लिहून सेहेचाळीस हजार तीनशे आत्तापर्यंत आपल्याकडे विचार आलेले आहेत आणि हे विचार आहेत.
हम्म हम्म.
आणि साधा विषय दिला होता आपण, पण जो सर्वांच्या जीवनाशी निगडीत होता तो म्हणजे पाण्याचे नियोजन आणि सिंचन, आणि फक्त गाव आणि गावाचंच, आणि तुम्ही फक्त गावापुरतं लिहायचं एवढंच त्यांना सांगण्यात आलं होतं.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्या गावाचं पाण्याचं नियोजन आणि सिंचन कसं केलं पाहिजे हे लिहून पाठवलेले विद्यार्थ्यांनी, आणि ते समोर आपण पाहताच आहात, इतकं छान लिहिलेलं आहे की डोळ्यात पाणी पण येतंय आणि आशा पण वाढतीये की त्यांना ह्या विषयाचं महत्त्व कळालेलं आहे.
हम्म हम्म. पण सर, हे सगळे मुलांचे निबंध, सूचना या प्रत्यक्षात अंमलात आणणं शक्य आहे का? कारण या दिशेनं प्रयत्न सुद्धा करणं आणि त्याचा विचार करणं खरं तर खूप मोठं आहे आपल्यासाठी.
नाही, मुख्यतः माझा याच्यात विचार काय आहे की जेव्हा आपण ह्या पाचवी ते दहावीच्या मुलांना हा विषय समजवतो त्यावेळेला एक चार गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
हम्म हम्म.
एक म्हणजे ते जे वय आहे ते वयामध्ये ग्रास्पिंग पॉवर ही अतिशय उत्कृष्ट असते. दोन, तो शाळेत जातोय म्हणजे त्याला स्वतःला शिकायचंय.
हम्म हम्म हम्म.
तीन, त्याची परिवार म्हणजे फॅमिली त्याला सपोर्ट करत असते शिक्षण घेण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
आणि गावातल्या घरामध्ये जो शिकणारा विद्यार्थिनी आणि विद्यार्थी असतो त्याचं आई वडील ऐकतात. आणि चौथं, तो अतिशय चांगला माउथ टू माउथ पब्लिशर असतो आणि तो सगळ्या जगात काय चाललेलं आहे त्याला पण एक्सपोज झालेला आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे ह्याचा सर्वाचा उपयोग घेऊन आत्तासुद्धा असणारा प्रश्न आणि उद्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या मनामध्ये आपण आत्ताच जर चांगल्या गोष्टी भरल्या तर माझ्या मते प्रश्न सोडवायला निश्चित सुरुवात होईल.
हम्म हम्म.
हं, हं, हं. पण सर, ही जी सगळी संकल्पना आहे ती नेमकी सुचली तरी कशी?
काय आहे, मी ग्रामीण भागामध्ये वाचनालय उघडण्याची जेव्हा आम्ही सुरुवात केली होती त्यात आमची संकल्पना अशी होती, अगदी दोन छोटे ऑब्जेक्टिव्ह होते. एक पहिला ऑब्जेक्टिव्ह असा होता की थोडीशी वाचनाची आवड निर्माण व्हावी, आणि दुसरा होता जो कोणी वाचतो त्याच्या मानसिकतेत फरक पडतो.
हं, हं.
आणि नशिबाने दर दिवशी प्रत्येक कामाच्या दिवशी आम्ही तीन वाचनालय ग्रामीण महाराष्ट्रामध्ये उघडतोय.
हं, हं, हं. हं, हं.
आतापर्यंत तीन हजार सातशे तीस वाचनालय उघडले गेलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपण साधारणपणे दहा लाख विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय आणि ते मोठ्या प्रमाणावरती त्याला रिॲक्ट करतायत.
हं, हं, हं.
आणि ही मला संकल्पना सुचण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये पाणी पंचायत असू द्यात, नाम फाउंडेशन असू द्यात, का सह्याद्री देवराई असू द्यात किंवा वॉटर ऑर्गनायझेशन असू द्यात, आणि भरपूर संस्था आणि इंडिव्हिज्युअल इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाण्यावरती काम करतायत, त्यांना हा जो विद्यार्थी आहे तो चांगला फूड सोल्जर म्हणून उपयोगी पडेल.
हं, हं.
कारण त्या वयातच त्याला परत परत मी त्या विषयावर येतो की त्या वयातच जर त्याला आपण पाण्याचं महत्त्व जर बिंबवलं तर ते आत्ताही उपयोगी पडेल आणि पुढच्या पिढीसाठी पण उपयोगी पडेल.
निश्चितच. पण सर, या सगळ्यामध्ये एखादा असा अनुभव आहे की जो कायम लक्षात राहील?
भयंकर म्हणजे ह्यातलं सगळ्यात मला आनंदाची गोष्ट सांगतो, एक तर महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नाही की जिथनं पत्र आलं नाही, जिथनं विचार आला नाही.
हं. हं, हं, हं.
दोनशे ब्याण्णव तालुक्यातनं विचार आलेले आहेत, बेळगावमधनं विचार आलेले आहेत.
बर.
हा पहिला भाग. आणि हे जे काही आतापर्यंत सेहेचाळीस हजार तीनशे विचार आलेले आहेत ते माझ्या मते अजून एक दोन तीन दिवसामध्ये तो एकोणपन्नास पन्नास हजारपर्यंत आकडा जाईल. पण त्यात सगळ्यात आनंदाची बाब आहे, अठ्ठावन्न टक्के मुलींनी पत्र लिहिलेलं आहे, हा विचार लिहिलेला आहे आणि फारच छान विचार लिहिलेले आहेत मुलींनी.
बर.
तुम्ही जर परवानगी दिली तर मी एक दोन वाचूनही दाखवू शकेन, इतके छान लिहिलेले आहेत विचार त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
म्हणजे जवळजवळ सात ते आठ हजार मुलांनी कविता केली त्याच्यावरती, म्हणजे तिची इन्व्हॉल्वमेंट बघा किती मोठी आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अ, त्यामुळे निश्चितच आपण सुद्धा अशी असा विचार करूयात की ही जी चळवळ आहे ती अगदी तळागाळापर्यंत पोहोचेल आणि यातून नवीन संकल्पना रुजून काहीतरी निश्चितच महाराष्ट्राच्या हाती लागेल. सर, खूप खूप धन्यवाद.
पोचणारच आहे, पोचलेली आहे
हां सर, बोला.
ही संकल्पना, शेवटपर्यंत पोचलेलीच आहे. कारण जसं आपण सांगितलं आता की दोनशे ब्याण्णव तालुक्यापर्यंत पोहोचले आणि तिथल्या अगदी ही जी संकल्पना राबवली ती आपण दोन ते आठ हजार लोकसंख्येला जास्त महत्त्व दिलं होतं, अगदी छोट्या गावांना आणि तिथल्या माध्यमिक शाळांना.
हं, हं, हं.
हां, थोडंसं काही वेळेला शिक्षक त्यांना सपोर्ट करतात हे लिहिण्यासाठी, पण ज्या ज्या वेळेला आपण आता हा उपक्रम करणार आहोत पुण्या मुंबईमध्ये, त्यावेळेला त्यांना छान सेलिब्रिटींना भेटवणार आहोत, यातल्या विचारवंतांना भेटवणार आहोत, त्यावेळेला त्यांना आणि जे काही शंभर एक विद्यार्थी येतील तेच उद्याचे ब्रँड अँबॅसेडर असणार आहे त्या विषयाचे, ते आपापल्या तालुक्यामध्ये जाऊन तिथल्या तिथल्या शाळांना आणि तिथल्या लोकांना जे काही ते ह्या तज्ज्ञांकडनं समजून घेतलं, त्या सेलिब्रिटीकडनं समजून घेतलं तेही परत कर.
हं, हं.
म्हणजे ही कंटिन्युअस प्रोसेस करायची आपल्याला, एकदा विचार घेतला आणि विषय सोडला असं निश्चित करायचं नाही आहे याला आपल्याला.
निश्चितच संकल्पना तर तुम्ही म्हणताय अगदी तळागाळापर्यंत रुजलेली आहे, पण याची सगळ्याची पुढची वाटचाल नेमकी काय असणार आहे आणि नवीन उपक्रम काय असणार आहेत?
मुख्यतः आता पहिल्या ह्याच्यात आपण काय करतोय की विद्यार्थ्यांना ह्या जे वेगवेगळ्या पद्धतीने ग्रामीण भागात पाण्यावरती काम करतायत त्यांना मला ह्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना जोडायचे, कारण एका नंबर एका ह्याच्यामध्ये आपल्याला पन्नास हजार फूट सोल्जर मिळाल्यासारखे होणार आहेत आणि ते फूट सोल्जर भारतातल्या त्या नऊ कोटी ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांना रिप्रेझेंट करतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे दोघं जेव्हा जोडले जातील तेव्हा एका तज्ज्ञ लोक, काम करणाऱ्या संस्था आणि ही विद्यार्थी ही जेव्हा एकत्र येतील तेव्हा त्याचं चित्र हे निश्चित आशादायी आणि उत्कृष्ट असणार आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. नक्कीच आशादायी चित्र यापुढे महाराष्ट्राच्या पुढे तुमच्या संकल्पनेत उभं राहिलेलं असेल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद गप्पांबद्दल.